नमस्कार. नागपंचमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. nagpanchami vishesh आपण शेषनागाची आणखीन एक पौराणिक कथा आपल्या चॅनलवरती घेऊन आलेलो आहे, त्यामुळे कथा संपूर्ण ऐका. या कथेमध्ये तुम्हाला शेषनागांचा जन्म, ते कसे शेषनागाला वैकुंठात स्थान भेटले, तसेच कशाप्रकारे आणि का त्यांनी आपल्या भावंडाचा व मातेचा त्याग करून धर्माची निवड केली, तसेच शेषनागचे कोणकोणते अवतार झाले ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग कथेला सुरुवात करूया. राजा दक्ष यांची कन्या कद्रू हिचा विवाह ऋषी कश्यप यांच्याशी झाला. तिची भक्तिमय सेवा पाहून ऋषी कश्यप कद्रूला वर मागण्यास सांगितला. कद्रूने 1000 विषारी पुत्रप्राप्तीचा वर मागितला. ऋषी कश्यपनी तथास्तु म्हणत कद्रूला सहस्त्र अंडी प्रदान केली. त्यातून अत्यंत विषारी असे 1000 नागांचा जन्म झाला. प्रथम जन्माला आलेल्या नागाला 1000 फण होत्या व त्यांचे विष अत्यंत विषारी होते. त्यांचे रूपही खूप विशाल होते, त्यामुळे त्यांना शेषनाग असे नाव पडले. तसेच त्यांना अनंत, काश्यप, नागराज अशी विविध नावांनी ओळखले जाते. शेषनाग हे सर्व नागांचे राजा होते. ते सदैव धर्माचे आचरण करत, पण त्यांची आई आणि भावंडांच्या कपटी स्वभावाला कंटाळून त्यांनी नागलोक सोडले, कारण त्यांची माता कद्रू त्यांना अधर्म करण्याचे उपदेश देत होती. शेषनागनी आपली पत्नी नागलक्ष्मी आणि आपले भावंड तसेच आपल्या राज्याचा त्याग करून हिमालयात जाऊन ब्रह्माची कठोर तपस्या सुरू केली. ब्रह्मदेव प्रकट झाले व त्यांनी शेषनागला वर मागण्यास सांगितला. शेषनागनी सदैव धर्माचारी राहावे, धर्माच्या मार्गावरून माझे मन कधीही भटकू नये, तसेच माझा निवास अशा ठिकाणी असावा जिथे अधर्म, असत्य यांना थारा नसेल. ब्रह्मदेव शेषनागवर प्रसन्न झाले. त्यांनी शेषनागला तथास्तु म्हणत वर दिला की तो नेहमी धर्माच्या बाजूने असेल. तसेच ब्रह्मदेवांनी त्यांच्यावर आणखीन एक जबाबदारी सोपवली. ब्रह्मदेवांनी शेषनागला पृथ्वीचा आधार बनून पृथ्वीला स्थिर करण्याची जबाबदारी शेषनागवर सोपवली. शेषनागनी ती जबाबदारी पूर्ण करत आपल्या फणावर पृथ्वीला धारण करून तिचा समतोल राखला. त्यानंतर शेषनागनी भगवान विष्णूंची तपस्या केली. भगवान विष्णू शेषनागवर प्रसन्न झाले. त्यांनी देखील शेषनागला वर मागण्यास सांगितला. त्यावेळी शेषनागनी सदैव तुमच्या सेवेत तुमच्यासोबत राहण्याचा वर मागितला. विष्णूंनी तथास्तु म्हणत आपल्यासोबत आपली शय्या बनून राहण्याचा वर शेषनागला दिला. अशा प्रकारे शेषनाग भगवान विष्णूंची शय्या बनून सदैव वैकुंठात त्यांच्यासोबत राहू लागले.
शेषनाग यांनी धर्माच्या रक्षणासाठी भगवान विष्णूसोबत अनेक अवतार घेतले आहेत. त्यांनी त्रेतायुगात रामचे लहान भाऊ लक्ष्मण रूपात अवतार घेतला, तर द्वापरयुगात श्रीकृष्णाचे मोठे भाऊ म्हणून बलराम रूपात अवतार घेतला. शेषनाग यांच्या पत्नीचे नाव नागलक्ष्मी. एका कथेनुसार जेव्हा त्रेतायुगात शेषनागनी लक्ष्मण अवतार घेतला, त्यावेळी नागलक्ष्मीने उर्मिलाच्या शरीरात प्रवेश केला. त्याची संपूर्ण कथा जाणून घेण्यासाठी मला कमेंट करा, मी ती लवकरच तुमच्यासाठी घेऊन येईल. आणि अशाच नवनवीन पौराणिक कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण उद्यापासून आपण श्रावण महिना विशेष आपल्या चॅनलवरती रोज शिवलीला अमृताचा एक अध्याय घेऊन येणार आहे. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.